आझादी नमिला पुत्र गौरीचा, मान मिळविला शस्त्र चौरीचा.
पुत्र गौरीचा मान मिळविला छत्र चौरीचा. आजादी नमिला पुत्र गौरीचा मान मिळविला छत्र चौरीचा.
आझादी नमिला पुत्र गौरीचा, मान मिळविला शस्त्र चौरीचा. आझादी नमिला पुत्र गौरीचा, मान मिळविला शस्त्र चौरीचा.
आजादी नमिला पुत्र गौरीचा मान मिळविला छत्र चौरीचा. आजादी नमिला पुत्र गौरीचा मान मिळविला छत्र चौरीचा.
मंडपात दिला नवरा नवरीचा, मंडपात दिला नवरा नवरीचा, दिवा लाविला चंद्र सूर्याचा.
दिवा लाविला चंद्र सूर्या,
हा दिवा लाविला चंद्र सूर्याचा.
दिवा लाविला चंद्र सूर्याचा.
नवलक्ष तारा घाली तो फेरा, नवलक्ष तारा घाली तो फेरा, निर्भवती दिन रात्रीचा. नवलक्ष तारा घाली तो फेरा, निर्भवती दिन रात्रीचा.
आजादी नमिला पुत्र गौरीचा मान मिळविला छत्र चौरीचा. आजादी नमिला पुत्र गौरीचा मान मिळविला छत्र चौरीचा.
नवलक्ष तारा घाली तो फेरा, निर्भवती दिन रात्रीचा.
नवलक्ष तारा घाली तो फेरा, बिरू बाबा दिन रात्रीचा.
माझा जन्मिला पुत्र गौरीचा, मान मिळविला चंद्र. हॅलो. माझा जन्मिला पुत्र गौरीचा, मान मिळविला चंद्र गौरीचा.
पटी बापूराव कवीच्या कवनीचा, पटी बापूराव कवीच्या कवनीचा, तडक जणू सर्प शास्त्राचा,
कडक जणू सर्व शास्त्राचा,
तडक जणू सर्प शास्त्राचा.
कडक जणू सर्व शास्त्राचा.
पुष्पपत्रानी गौरविलारी, पुष्पपात्रानी गौरविलारी, घट बसविला नव रात्रीचा. पुष्पपात्रानी गौरविलारी, घट बसविला नव रात्रीचा.
आज जन्मिला पुत्र गौरीचा, मान मिळविला चंद्र गौरीचा. आज जन्मिला पुत्र गौरीचा, मान मिळविला चंद्र गौरीचा.
पुष्पपात्रानी गौरविलारी, पुष्पपात्रानी गौरविलारी, घट बसविला नव रात्रीचा. पुष्पपात्रानी गौरविलारी, घट बसविला नव रात्रीचा.
काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय?
आता का बाया काय चाललंय, काय चाललंय?
हा हा
अगं बाया मी तर माझं देह भाडी सोडून नाचायला लागले का म्हणून काय हा ना.
होय, अगं तुला बाजारला यायचं की नाही?
आता का बाया बाजारला यायचं नाही तर कसं?
मग
अंगा असं बरी पिढ आहे का बाया? अगं बाजारसाठी भल्या पहाटे उठले ना बाया, भल्या पहाटे उठले.
हो
म्हणलं आता बाजारला जायचंय, सडा सारवण केलं, भाकरी तुकडा केला.
हा
म्हणलं आता पहाटे पहाटेच लवकर उरकावा बाजारला जायचं म्हणून. हो पटदिशी काय सांगायचं बाया, डेरा घेतला आणि म्हशीच्या गोठ्यात गेले धार काढायला.
हो
काय सांगायचं बाया, लय बेकारी झाली ग बाया बाया.
हा, काय झालं ग, काय झालं?
माझी म्हैस दूधच द्यायना.
काय म्हणतेस काय?
हा ना,
तुझी म्हैस दूध देत नाही?
तेच बाया म्हणलं, अख्ख्या गोकुळामध्ये दुधाविषयी माझी म्हैस प्रसिद्ध असताना आज असं झालं का?
हो, कसं काय झालं ग?
तशीच गडबडीत उठले, घरात गेले, घरातून कंदील आणला.
कंदील आणला.
कंदिलाच्या उजेडात बघते, काय सांगायचं बाया, म्हैस राहिली एका कोपऱ्यात आणि मी बसले ना बाया रेड्या खालीच.
हा, काय ग?
काय बोलतीस, तुला म्हशीचा आणि रेड्याचा फरक कळला नाही काय?
तेच म्हणलं बाया, माझ्या म्हशीला 4 सडन, आज हा एकच कामून लागायला लागलाय.
हा मावशे, सगळ्या पोरींची तयारी झालेली आहे.
हा? काय कुणी काय चिटू केलंय का? काय म्हणतीस? अगं बाया बाया बाया,
हो, सगळ्या पोरींची तयारी झाली, माझी तयारी झाली. माल कुणी कुणी काय काय घेतला तो लवकर विचार आणि चल बाजारात.
सगळ्यांची तयारी लवकर लवकर चला. एक नंबर.
काय ग, काय झाली ना?
काय काय नाही नाही झाली का नाही तयारी तुझी? बाजारला जायचं ध्यानात आहे का नाही तुझ्या?
हा हाय ना.
काय माल घेतला?
लस्सी,
आता का बाया, हा उन्हाळ्याचे दिवस आहेत, असून दे बाया. <laughs> गारबी आंबाट बी आडा दिसली काय आणि दागिना ग?
साधी साडी, मोहनमाळ.
झाली तयारी. चला 2 नंबर.
काय ग?
हे अगं बाया, नको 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 नको, मला एक सांग, बाजारला जायचं म्हणलं की तुझी तर नुसती तगमग होत असती, आणि आज असं झालं का मागं का राहिली?
अगं उशीर झाला मावशी मला यायला.
असं आहे वय.
हा
बर बर बर, माल काय घेतला?
कलाकंद घेतला बघ.
हाय भारी माल आहे बाया तुझा लय.
हा लाल बुंद.
<laughs> निसली काय ग? हा म्हणजे घेतलं कलाकंद आणि साडी लाल बुंद आणि दागिना ग?
हा हा बाजी बंद.
असं आहे काय? सगळं बांधा बंद आहे बाया तुझं. चला राधाबाई, चला, आपली तयारी झाली का?
अगं माझी सुद्धा झालेली आहे.
का तुझी का तयारी?
मावशी, अगं माझी तयारी झाली बाजारला जायची.
हा तुला जमत निघत नाही. हा कवा दिवस उगवण आणि कवा माठ घेईन आणि कवा बाजारला जाईल असं तुला होत.
अगं घाईच आहे मला.
लय घाई ग बाया, लय घाई. काय माल घेतला ग?
मावशी, आज मी घेतले 2 गोडे.
हा मापाचे आहेत का ग?
अगं अर्धाल्या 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 किलोचे हाय.
अगं बाय अर्धा अर्धा किलोचे आहेत.
हा
हा पण बारकाली बारकाली लेकरं आली तर व्हायची ना पंचायत बाया त्यांची.
अगं पण जसा गिराईक भेटेल तसं तसं मी कापून देणार आहे.
असं आहे काय?
हा
लय हुशार आहे बाया तू. आणि निसली काय?
नेसते की नऊवारी शालू.
हा हा नऊवारी शालू आणि दागिना
हा दागिना घालते की नाकामध्ये फुल्ली.
काका फुल्ली घातली, हातमाट केला, बाजारला निघाली.
हा वय वय.
चला राधाबाई, आपली तयारी.
माझी झाली ना, साऱ्या सकाळपासून झाली आहे.
काय माल घेतला?
मावशे आज मी घेते श्रीखंड.
हा श्रीखंड आणि नेसला काय?
हा साधी आपली साडी ग, गळ्यामध्ये ग मोनमाळ घातली, निघाले बाजारला.
आणि दागिना? झाली तयारी.
झाली.
चला.
काय चला काय चला?
का ग? काय झालं काय?
अगं सगळ्यांना विचारती घेतलं काय नेसलं काय, तू काय घेतलीस आणि काय नेसली ते सांग ना आधी.
माझा सगळ्यात भारी माल बाई आज, सगळ्यात भारी माल मी आज घेते पचका.
कोणता ग सांग ना.
पचका पचका.
आता हा कसला पचका?
आता तुला अगं बाय पचका कळत नाही का तुला?
नाही मला माहिती.
अगं असं परवा दिवशी तो पाठ पाठ पचका करीत बसली होती तू.
कोण? अगं काय बोलतीस हा?
काय झालं काय झालं?
अगं उन्हाने पिकलं का कशाने पिकलं तुझा? मी कवा पचका करताना तू बघितलंस मला?
अगं म्हणजे तुला पचका माहित नाही का?
नाही माहिती.
मला एक सांग, दुधापासून काय तयार होतं?
हा
दही.
दही
दह्यापासून काय तयार होतं? ताक.
ताक कसा?
ताक कसं करतात? दह्याची बारकाली बारकाली लुटकी एका मोठ्या डेऱ्यामध्ये ओततात, बरोबर आहे का नाही?
हा हा हो.
नंतर एवढे एवढे घालतात.
काय?
रवी रवी, त्या रवीला दोर गुंडाळतात.
रवी रवी रवी. हा
मग ती दोर गुंडाळलेली रवी त्या डेऱ्यात कशी वाजती?
कशी?
पचाक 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 पचाक.
अग बया, म्हणजे ती रवी वाजती म्हणून त्या मालाचं नाव तू पचका पाडलं काय ताकाच?
पचका म्हणजे मग काय तर साधारण साडी.
हा, नेसलीस काय ग? काय ग?
हा, माझा नाव आता काय सांगतो, माझा प्रपंच गरीब, दागिना काहीच नाही बाया.
बरं दागिना काय घातलास?
हा, माझा तुला तर माहिती, माझ्या पाठीवर किरडी. हा, मी बाळ रांडाव बाई, लहानपणीच नवरा मेला आहे का, कपाळाला कुकू तरी आहे का माझ्या?
हा, तुला लहानपणी तुला लहान असतानाच नवरा मेला, मग लगीन कधी केलं होतस?
मग काय तर अगं लहानपणी पाळण्याला बाशिंग बांधलं होतं आमच्यात.
होय, मेला का नवरा?
हा, नवरा मेला, दागिना नाही, काय नाही, काय नाही, आपलं साधं भोळं राहणं.
हा,
आणि कुणा संग नाही बाय, तुमच्या संगत झालं.
चल चल चल, बाजारला लय उशीर होतो, झाली.
झाली तयारी, चला बाजारची हळी द्या, चला.
चला.
हळद्या हळद्या साऱ्या गोकुळी जमुनया येशीच्या जवळी. हळद्या साऱ्या गोकुळी जमुनया येशीच्या जवळी. हळद्या साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या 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 जवळी. दही दूध घेऊ मथुरेशी जाऊ ग होऊनिया सवयी. होऊनिया सवयी. दही दूध घेऊ मथुरेशी जाऊ ग होऊनिया सवयी. होऊनिया सवयी. चंद्रावळी जमुनया वेशीच्या जवळी. चंद्रावळी जमुनया वेशीच्या जवळी. हळद्या साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी. हळद्या साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी.
अनुपबळी चंद्रावळी जमुनया वेशीच्या जवळी. अनुपबळी चंद्रावळी जमुनया वेशीच्या जवळी. हळदा साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी. हळदा साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी. पाहून एकटी कृष्ण हा कपटी ग येईल वनमाळी. येईल वनमाळी. पाहून एकटी कृष्ण हा कपटी ग येईल वनमाळी. येईल वनमाळी. दादू कमी असेल त्यास पै जमुनया वेशीच्या जवळी. दादू कमी असेल त्यास पै जमुनया वेशीच्या जवळी. हळदा साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी. हळदा साऱ्या गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी. दादू कमी असेल त्यास पै जमुनया वेशीच्या जवळी. दादू कमी असेल त्यास पै जमुनया वेशीच्या जवळी.
अरे बाबा
16 सहस्त्र गवळणी
घ्या खवा, घ्या दूध,
घ्या लोणी, घ्या बाई
बाजारसाठी निघाले आहेत. त्यांचा रस्ता अडवला पाहिजे.
डोक्यावर आलाय बाजार.
श्रीखंड,
घ्या पेढे.
ए पेढ्यावाली, ए धरावाली,
घ्या दही, घ्या बाई लोणी,
अगं ए लोणीवाली, अगं ए ए
घ्या श्रीखंड.
थांब.
अगं मावशे, अगं मावशे, अगं मावशे,
तुला काय इचू चावला का काय रस्त्याने?
अगं बघ ना, विच्चू पेक्षा लय मोठा विच्चू चावलाय.
काय काय झालं काय मला तर काय दिसेना.
अगं इकडं बघ.
फुलकड अच्छा बाया.
अगं ह्या माणसाची माझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही देणं नाही. आला आणि गपदिशी माझा हात धरला ग.
नाही नाही, मला एक सांग, याचं तुझं काय बोलणं चाललं?
कधीच नाही,
घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, हे नाही ते नाही, नाही चहा पाणी नाही.
कधीच नाही. काय हे नाही ते नाही.
हा
अगं उठणं बसणं नाही, बोलणं चाललं नाही तर चहा पाण्याचा प्रश्नच येतो कुठून?
डायरेक्ट आला आणि तुझ्या हाताला धरलं.
हो ना ग.
थांब थांब, मी त्याची जरा विचारपूस करते. ए ए ए येड्या बोंगाड्या,
नीट बोल, काय झालं?
काय झालं काय झालं?
काय झालं?
हा नाही नाही, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
काय काय?
हा आज आम्ही तरण्या ताट्या पुरी बाजारला चाललो आणि डायरेक्ट आला आणि या पुरीचा हात धरला. हा नाही नाही, तुझी आमची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही.
मी या मुलीचा हात सोडणार नाही.
हा हात सोड आता बया,
अगं सोडायला लाव ना त्याला, माझा हात दुखतोय.
हात सोडणार नाही म्हणतोय.
मुलीचा हात सोडणार नाही.
नाही सोडणार. काय
तुझं आहे तुझं पाशी, परंतु तू जागा चुकलाशी.
काय झालं
काय झालं? अरे तरण्या ताट्या मुलींना कुठं धरावं याची तुला कल्पनाच नाही.
म्हातारे?
हा
अजिबात कळत नाही.
म्हणजे मी जागा चुकलो आहे,
खूप मोठी जागा चुकला.
जागा चुकलो, आता काय करू?
हो सोड तिथलं, सोड सोड आणि धर इथलं.
इथं सोडू? सोडलं. काय धरायला लावतीस ग?
नाही नाही, माझा पदर धर की, का त्याला काय रोग येतोय का?
पत्राचं नाव कधी घ्यायचे म्हातारे?
मग धर ना पदर धर की. हा हा,
मला प्रथम सांग, या मुली कोण आहेत?
तुझे काय डोळे फुटले का?
काय झालं?
डोक्यावर दह्या दुधाचे माठ आहे तर साज श्रृंगार करून हा आम्ही मथुरीच्या बाजारला चाललो आणि खुशाल म्हणतो ह्या मुली कोण आहे?
म्हणजे गवळणी आहात, बाजारला चाललात?
सगळ्या गवळणी आहोत, बाजारला चाल.
आम्ही सगळ्या गवळणी आहोत, बाजारला निघालो.
हा बाजारला.
बाजारला चाललात कुणाच्या हुकमावरून?
ऐका बघ कुणाच्या हुकमावर. अरे घरामध्ये सासू सासरा नणंद जावा दीर भावजाया आमचा नवरा.
आमच्या नवऱ्याच्या
नवऱ्याचं नाव माझ्या समोर घ्यायचं नाही, थोबाड फोडी अजिबात घ्यायचं नाही,
काय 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 काय? नाही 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 नाही, नवऱ्याचं नाव घ्यायचं नाही.
नाही यायचं.
मला वाटतं माझ्या नवऱ्याने ह्याला रेटलंय काय धरून काहीतरी भानगड आहे.
त्याला कारण आहे म्हातारे, तुमच्याशी नवऱ्याचा मी नवरा आहे.
मग नाही नाही, नवऱ्याचं नाव. अच्छा गं भैया,
हे मावशे, नवऱ्याचा नवरा म्हणतो.
वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम.
बरं रे बाबा, बरं बरं, तुझ्या स्वरात स्वर मिसळते असं आहे का?
काय करायला लागलीस? नको, मला साथ करू नको, मला घालवून टाकशील तू.
असे हा हा हा,
लक्ष देऊ नये, हे संस्कृत आहे. वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदी जगद्गुरु ग.
वा वा.
मी ग गोकुळचा वनमाळी ग.
वनमाळी वनमाळी वनमाळी, आपल्या दगडू माळ्याचा पोरगा नाही
वनमाळी म्हणजे कोण? नाही, तो काहीतरी वेगळा, मी काहीतरी वेगळा.
कसा कसा?
मी कोण कसा? मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुळी.
वा वा.
मी गोकुळ साबण माळी ग, सोड शंका मनाची खुळी.
मी ग गोकुळचा वन माळी ग, सोड शंका मनाची पोळी. मी गोकुळचा वन माळी ग, सोड शंका मनाची होळी.
मी ग गोकुळ साबण माळी ग, सोड शंका.